गोदावरी स्वीट मार्ट अँड चाट कॉर्नरचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. वसमतच्या स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नर क्षेत्रात सेवा देण्यासाठी आज आणखी एका नूतन व्यवसायाची भर पडली. आकाश साबणे व शुभम लोखंडे यांच्या गोदावरी स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नर या नूतन व्यवसायाचा शुभारंभ आई वडील व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. वसमत बसस्थानक परिसरातील वाघमारे हॉस्पिटल शेजारी सागर लॉज या ठिकाणी स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नर क्षेत्रात एक नवीन दालन उघडल्याने नागरिकांची मोठी सोय झाली आहे. यावेळी आमदार राजूभैया नवघरे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके, धनंजय गोरे आदी मान्यवरांनी व प्रमुख पाहुणे मंडळींनी भेट देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गोदावरी स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नरच्या मालकांनी सर्वांचे आभार मानून उत्कृष्ट सेवा देण्याची हमी दिली आहे.
नमस्कार, मी आकाश अंगदराव साबणे पाटील आणि हा माझा मित्र शुभम कामाजी लोखंडे. आम्ही या दोघांनी आज वसमत तालुक्यामध्ये, आज वसमत तालुक्यातील सर्व खवय्यांसाठी वसमत शहरामध्ये नवीन व्यवसाय आणलेला आहे, गोदावरी स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नर. तर आपल्या यामध्ये आपण सर्व प्रकारचे sweet, namkeens, cakes, coffee shop, chaat सर्व पदार्थ आपण एकाच सर्व छताखाली उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व वसमतवासियांना मी एक विनंती करतो की तुम्ही एक आम्हाला वसमतमध्ये एक चान्स द्यावा की आमच्या पदार्थाची तुम्ही टेस्ट करावी. जीभ तुमची चव आमची. आपण यावे, इथं भेट द्यावे, क्वालिटी चेक करावी. प्रकारचे वाढदिवस वगैरे करण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. लेडीजला पूर्ण सेफ्टी आहे. पूर्ण स्टाफ शेफलेस स्टाफ, पूर्ण शेफ स्टाफ आहे आपल्याकडे. पूर्ण एक नंबर क्वालिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी पूर्ण एक नंबर येईल. आपल्या या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून वसमतचे विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा साहेब, गुरु पादेश्वर महाराज आणि राजूदादा चापके व इतर मान्यवर, सर्व शैक्षणिक, राजकीय सर्व मित्रमंडळ, बँक कर्मचारी, शासकीय कर्मचारी सर्वांनी या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिले. या सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्व वसमतकरांचे आभार मानतो. आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपण एक वेळेस आमच्या या ठिकाणी गोदावरी स्वीट मार्टला व्हिजिट करावी आणि पूर्ण टेस्ट बघावी. आपला ऍड्रेस बसस्टँडच्या जवळ, बसस्टँडच्या बाजूला, पाटील नगर रोड, सागर लॉज, वसमत.